मंचर शहरामध्ये मागच्या चार वर्षापासून बॅनर आणि फ्लेक्स बंदी आहे. याच्यासाठी खरं म्हणजे संपूर्ण मंचरकरांचं, मंचरच्या लोकप्रतिनिधींचं करावं तितकं आभार, धन्यवाद किंवा अभिनंदन हे सर्व कमी आहे. परंतु अधूनमधून कुठं कुठं छोटे छोटे बॅनर फ्लेक्स लागतात, कधी श्रद्धांजलीचे असतात, भावनिक विषय असतात. परंतु पी I L एकशे पंचावन्नमध्ये हायकोर्टने सक्त आदेश दिलेले आहेत आता, आणि आदेश असे आहेत की नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी किंवा अन्य नागरिकांनी लेखी किंवा तोंडी जरी तक्रार केली तरी सदरच्या व्यक्तीवरती एफ आय आर दाखल करायचे असं कोर्टानं सक्त सूचना दिलेल्या आहेत. आता आपण आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आहोत. ऑलरेडी आपण चार वर्षापासून मोठ्या प्रमाणावर या गोष्टीचं पालन केलेलं आहे. म्हणजे मंचर नगरपंचायती एक अभिमानाने सांगायची गोष्ट आहे की आपण पहिली नगर परिषद किंवा नगरपंचायत आहोत महाराष्ट्रामध्ये की जिथं बॅनर फ्लेक्स खरंच पूर्ण बंदी आहे. पण हे जे छोटे छोटे लागतात, विशेषतः दशक्रियेचे, श्रद्धांजलीचे, तर आपण ज्या काही जागा निश्चित करून देतोय, म्हणजे आपण सोळा ठिकाणी जागा निश्चित करून देतोय ह्या सगळ्या गोष्टींसाठी. साईज असेल आठ बाय सहा, याच्या व्यतिरिक्त ओव्हर साईज लावायचं नाही आणि मॅक्स तीन दिवस लावता येईल कुठलंही बॅनर फ्लेक्स, आणि त्याची रीतसर परवानगी घ्यावी लागेल नगरपंचायतकडनं. तर ह्या एक नियमाचं आपल्याला सर्वांना तुमच्या सहकार्यानं पालन करायचंय. जर असे कुठलं बॅनर फ्लेक्स लागले आणि आम्ही जर काढायला कर्मचारी गेले तर तुम्ही नेहमी सहकार्य केलेलंच आहे, परंतु भविष्यातही आपण हे सगळेजण मिळून हा नियम पाळू आणि आपलं शहर विद्रूप होणार नाही याच्यासाठी काळजी घेऊ. ह्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.